आजपासून बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू होते. यंदाच्या वर्षी परीक्षेत एकूण पंधरा लाख पाच हजार सदोतीस विद्यार्थ्यांची नोंदणी आहे. परीक्षा काळात संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा या दृष्टीने मंडळामार्फत संपूर्ण राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथके नेमण्यात आली आहेत. याशिवाय दक्षता समिती कार्यरत असून विभागीय मंडळात विशेष भरारी पथके स्थापन करण्यात आली आहेत. बारावी परीक्षेचे नियोजन पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत बारावीची परीक्षा होणार आहे. राज्यातील नऊ विभागीय मंडळात परीक्षा होणार आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. परीक्षेसाठी पंधरा लाख पाच हजार सदोतीस विद्यार्थ्यांची नोंद आहे. आठ लाख दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. सहा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे बावन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा देणार आहेत. सदोतीस तृतीयपंथी विद्यार्थी परीक्षा देणार आहे. राज्यातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर केंद्रावर परीक्षा होणार आहे.